नमस्कार, अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचे Learn and Earn या कन्सेप्टवर आधारित जे मी मालिकेसारखं जे व्हिडिओज तयार करतो आहे, दर आठवड्याला माझा उपक्रम आहे की दर आठवड्याला मी एक व्हिडिओ तयार करावा आणि त्यामध्ये तुम्हाला हे ऑकल्ट सायन्सबद्दल माहिती द्यावी. तर मागील आठवड्यामध्ये आपण कुंडलीबद्दल, न्यूमरोलॉजीबद्दल बोललो होतो. न्यूमरोलॉजीमध्ये बऱ्याच गोष्टी असतात, पण मला या आज माझ्या आत्ता एक सहकार्याने मला फोन केला होता. एक वर्षापूर्वी मी त्यांना मदत केली होती आणि त्यांचं म्हणणं होतं की सर, मला अजूनही म्हणावं तसा फायदा होऊन नाही राहिला आहे, तुम्ही दिलेले उपाय मी करतो आहे. तो उपायांवर मला एक गोष्ट सातत्याने सांगावीशी वाटते की तुम्ही उपायांमध्ये उपाय करत राहायचे आहेत आपल्याला. म्हणजे आपल्याला एका उपायाने फायदा नाही झाला म्हणून आपण असा विचार नाही करायचा की माझं ते काम झालेलं नाही तर मी काय करावं. तो रेमेडीज अशा प्रकार आहे की रेमेडीजमध्ये तुम्हाला कंटिन्युएशनमध्ये करत राहावं लागतं, ते उपाय करत राहावं लागतात. आणि समजूता मी मागेसुद्धा एका व्हिडिओमध्ये कव्हर केलं होतं आणि त्यावेळेस मी म्हटलं होतं की 10 उपाय आपण एकच गोष्ट साध्य करण्यासाठी करतो आणि त्या 10 उपायांमधून कोणतीही एक उपाय जर काम करून गेला तर आपल्याला नक्कीच त्यामध्ये यश येतं आणि आपलं काम होऊन जातं. आपला अल्टिमेट गोल काय आहे की आपल्याला जे हवं आहे त्यामध्ये आपल्याला लाभ व्हायला पाहिजे. म्हणजे आपण जे साध्य करू चाहतो आहे, एखादी गोष्ट आपली अडली, कोणाचं समजून जा एखादा यंग व्यक्ती आहे, मुलगा किंवा मुलगी, त्याचं लग्न नाही होऊन राहिलं आहे, तर मॅरेजसाठी ते प्रयत्न करून राहिले आहे समजून जा. आईवडील प्रयत्न करतात, जास्ती चिंता तर आजकाल आईवडीलच जास्ती करतात मुला मुलींपेक्षा. तर त्यांच्या घरचे फॅमिली मेंबर्स पण प्रयत्न करून राहिले की माझ्या मुलीचं किंवा माझ्या मुलाचं लग्न जुळत नाही आहे, तर ते उपाय करतात आहे. किंवा एखाद्याचं करिअरशी संबंधित आहे, मुलगा आहे पण करिअरमध्ये त्याला सक्सेस नाही आहे, किंवा एक सिनियर पर्सनॅलिटी आहे आणि त्याला करिअरमध्ये यश म्हणावं तसं येत नाही आहे. तर असे जनरली उपाय हेच कोणाची तब्येतीचे त्रास आहेत आणि तो सारखं सारखं त्याला तो आजार आहे पण तो आजारातून बाहेर निघत नाही. तर त्याच्यासाठी मी बऱ्याच गोष्टी कव्हर केलेल्या आहे. एक तर म्हणजे मी तुम्हाला स्विचवर्ड्स दिले आहे, वेदिक स्विचवर्ड्स म्हणून आहेत. स्विचवर्ड्सने जो रिलीफ मिळतो, स्विचवर्ड्स जे काम करतात ते त्यांची जी एनर्जी असते स्विचवर्ड्सची, ती एनर्जी अतिशय पॉवरफुल असते आणि त्या स्विचवर्डचा तुम्ही वापर करायला पाहिजे. माझा एक स्विचवर्डचा व्हिडिओ आहे, तो तुम्ही अवश्य बघावा. त्याच्यामध्ये तुम्हाला वेदिक स्विचवर्ड्स मी सांगितले आणि सिलेक्टेड 5-6 स्विचवर्ड्सच कव्हर केले आहे, ज्याच्यामध्ये तुमचे सगळेच म्हणजे जे प्रॉब्लेम्स आहेत आपले ते कव्हर होतात. काही तर स्विचवर्ड्स असे आहेत की तो तुम्ही रँडमली पण त्यांचा उच्चार करून तुम्ही फायदा करू. जसं मी एक पैशासाठी श्रीम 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 हा शुक्रवारी पहिल्या होऱ्यामध्ये, शुक्राच्या पहिल्या होऱ्यामध्ये सकाळी 6:30 ते 7:30 म्हणजे आपला सूर्योदय झाल्यापासून विदिन 1 आवर तुम्ही श्रीम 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 याचा जप करा आणि त्यानंतर कंटिन्युएशनमध्ये विदाऊट काउंटिंग तुम्ही श्रीमचा जप करा. तर त्यातून तुम्हाला पैशाची जी तुमची अडचण असेल ती दूर होऊ शकते. पैसा जर समजा तुमचं नुकसान होणार असेल तर नुकसान नाही होणार. जरुरी नाही की तुमच्याला पैसा मिळाला म्हणजे आपण काय विचार करतो की मला पैसाच नाही मिळाला. पण जर आपला समजा पिरियड चांगला नाही आहे आणि आपल्याला जर तरी पण आपल्याला आपले दिवस चांगले जातात असं जाणवत आहे, कारण आपण उपाय करून राहिलो आहे. कोणी मी महादेवाचे उपाय सांगितलेले आहे सोमवारचे, ते 1 ते 9 नंबर. मी यामध्ये अंकज्योतिषाला का महत्त्व देतो, तर अंकज्योतिषामध्ये मुख्यतः काय आहे की आपल्या जो आपली डेट ऑफ बर्थ असते आणि त्या डेट ऑफ बर्थचे टोटल करून जो एक अंक येतो तो तेवढ्या अंकांमध्ये 1 ते 9मध्ये जोही कोणता अंक मिसिंग आहे तर आपल्याला त्या अंकाची एनर्जी मिळत नाही आहे. तर मग त्या अंकाची एनर्जी मिळत नाही तर आपल्याला काय करायचं, तर त्या अंकाशी संबंधित आपल्याला उपाय करायचे आहे. मग मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये 1 ते 9 अंकांना कोणत्या अंकासाठी कोणता उपाय आहे ते मी बऱ्याचदा कव्हर केलेलं आहे. पाहिजे तर मी पुन्हा एकदा अंकज्योतिषाप्रमाणे 1 ते 9 नंबर्सला कोणत्या अंकाला कोणता उपाय आहे. जसं 1 नंबर म्हटलं तर आपल्याला सूर्यनमस्कार जर कोणी योगा करत असेल तर तो सूर्यनमस्कार करू शकतो. सूर्याला अर्घ देणे, त्याच्यावर मी एक व्हिडिओ खूप आधी टाकला होता, पण आता तो एका माझ्या डेली राशीच्या याच्यामध्ये होता तो तुम्हाला कदाचित मिळणार नाही. तर मी एकदा एक एक 1 ते 9 नंबरचं काय काय आहे, तर मी जसं एकचं सांगितलं सूर्यनमस्कार करणे, सूर्याला अर्घ्य देणे आहे आणि बरेच उपाय आहेत. एक मी गुरुद्वाराचा एक उपाय सांगितला होता. गुरुद्वारामध्ये जायचं आणि दर रविवारी एक 4 ते 5 किलो दळण, गहूचं दळण, त्याच्यानंतर एखाद किलो गहू, सॉरी एखाद किलो गूळ आणि ज्यांना तब्येतीचे त्रास आहेत तर त्यांनी मिठाचं पॅकेट, एखाद किलोचं मिठाचं पॅकेट, असं दर रविवारी उपाय करायचा. म्हणजे गुरुद्वारामध्ये जायचं आणि हे 3 ते 5 किलोचं आपलं तुमच्या इच्छेनुसार गव्हाचं दळलेलं पीठ आणि अर्धा किलो का 1 किलो गूळ आणि अर्धा किलो का 1 किलोचा नमक, आपलं मीठ, खाण्याचं मीठ. हे मीठ ह्याच्यासाठी की मीठ जर कुणाला तब्येतीचा त्रास असेल तर त्याच्यातून होतो. तर असे जर तुम्ही पहिले प्रथम लगातार दर रविवारी अशा 5 रविवारी तुम्ही हे 3 गोष्टी देऊ शकता आणि त्याच्यानंतर जोपर्यंत तुम्हाला त्याचा तुमचं जो साध्य होत नाही तोपर्यंत तुम्ही दर महिन्याला कमीत कमी एका रविवारी तरी ह्या 3 गोष्टी जाऊन तिथे देणे आहे. आणि संध्याकाळी 5:30च्या आत, म्हणजे सकाळपासून तर संध्याकाळी 5:30च्या आत, सूर्योदयाच्या थोडं 1 तास आधी हे तुम्हाला तिथे जाऊन देणे आहे. तर असा एक उपाय आहे. तसं मंदिरातही तुम्ही करू शकता, पण मला हा गुरुद्वाराचा उपाय खूप जास्ती बेनिफिशियल वाटला. एका खूप पोचलेले लोक जे आहेत आमच्या कम्युनिटीमधले, त्यांनी हा उपाय सांगितला होता आणि हा उपाय मी पण माझ्या एका रेमेडी म्हणून केला आणि मी अजूनही करतो. दर महिन्याला जाऊन मी गुरुद्वारामध्ये महिन्यातून कोणत्याही एका रविवारी जाऊन मी ह्या 3 गोष्टी अवश्य देत असतो तिथे जाऊन आणि त्याचा मला फायदा होताना दिसलेला आहे. त्याच्यातून ना, म्हणजे माझा म्हणून नाही, आपल्या फॅमिली असते, 4 जणांची फॅमिली आहे तर किंवा कुणासोबत वृद्ध आईवडील असतील, म्हणजे 5 ते 6 जणांची फॅमिली असेल. तुम्ही जर हा उपाय जर दर रविवारी सुरुवातीला 5 रविवार करायचा आणि त्यानंतर दर महिन्याला कोणत्याही एका रविवारी जाऊन तिथे हे दान करायचं. हे असं केल्याने तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुमची जी एखादी इच्छा पूर्ण असेल, प्रमोशन, याच्यामध्ये एक कुणाचं जॉबशी संबंधित, करिअरशी संबंधित जो त्रास असतो, कुणाला करिअरमध्ये सुख नसेल किंवा करिअरमध्ये कुणाचे सिनियर्स लोकांकडून त्रास होत असेल, किंवा कधी-कधी कंपनीच्याच पॉलिसीज अशा असतात की त्या त्रासदायक असतात आणि एम्प्लॉई सफर होत असतो. मग त्या एम्प्लॉईला वाटतं की मला दुसऱ्या कंपनीत जॉब मिळावी. तर याच्यासाठी हा अतिशय चांगला उपाय आहे. आणि हा व्हिडिओ मी आज याच्यासाठी यामध्ये कव्हर केला कारण आत्ताच माझ्याकडे एक केस आली होती आणि त्या व्यक्तीने मला म्हटलं की सर, तुम्ही सांगितलेले उपाय तर मी केले, पण मला अजूनही त्रास आहे, फायदा असा झाला असा मी म्हणू नाही शकत. तर मी म्हटलं ठीक आहे. तर हा एक उपाय जो मी तुम्हाला 1 नंबरसाठी सांगतो, अतिशय चांगला उपाय आहे, तुम्ही अवश्य करा. आणि प्रत्येक उपायाला एक महत्त्व आहे, म्हणजे तुम्ही हे उपाय असे बरेच आहेत. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी आता सध्या जे मी व्हिडिओ करतो आहे Learn and Earn concept मध्ये, जर कोणी यामध्ये जर व्यवसाय जरी करत असेल अंकज्योतिषामध्ये, तर काही गोष्टी मी इथे आवर्जून सांगू चाहतो. त्या अशा की अंकज्योतिषामध्ये तुम्हाला कोणत्याही व्यक्तीमध्ये काही कमी असते असं नाही आहे. तुम्ही ज्या दिवशी जन्मला त्या दिवशीची डेट ऑफ बर्थ आहे तुमच्याकडे, त्याच्यानंतर सगळ्यांची टोटल करून एक टोटल येते. पण तुमचे जे नंबर मिसिंग आहे त्या नंबर मिसिंगला तुम्ही आयडेंटिफाय करा. माझे जे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये जा आणि मिसिंग नंबरला बघा, त्या मिसिंग नंबर्ससाठी तुम्ही उपाय करा. 1 ते 9 मी तर म्हणून लोकांना सांगतो की महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्ही 4 रविवारी, सॉरी सोमवारी, 4 सोमवारी जायचं आहे आणि 1 ते 9 अंकाचे मी माझा एक 3 प्रकारे मी वेगवेगळ्या हिंदी, इंग्लिश, मराठीमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही महादेवाचा तो व्हिडिओ बघू शकता. त्याच्यामध्ये मी पाहिजे तर पुन्हा एकदा रिपीट करून देईल कशासाठी काय आहे. तर त्यामध्ये तुम्ही ते रेमेडीज करा आणि दर सोमवारी जायचं आणि कधी एक सोमवारी त्या 9 अंकांपैकी 3ची रेमेडी करायची. कधी तुम्ही उदबत्तीच दाखवली, कधी दूध व्हायलं, कधी पाणी व्हायलं किंवा एक सोक चना डाल व्हायला सांगितली आहे, तसंच ते टिळक लावायला सांगितलेलं 1 नंबरसाठी, 2 नंबरसाठी मी दूध सांगितलं होतं, 3 नंबरसाठी मी सोप चना डाळ व्हायला सांगितली होती, 4 नंबरसाठी पाणी, 5 नंबरसाठी मी सांगितलं होतं, 5साठी बुधासाठी मी सांगितलं होतं, हां, हे बिल्वापत्र आणि फूल व्हायचं आहे. 6 धतुरा पण वाहतात लोक. 6 नंबरसाठी दही वाहणे आहे, 7 नंबरसाठी पुन्हा पाणी वाहणे आहे, 8 नंबरसाठी अगरबत्ती आणि 9 नंबरसाठी मधु वाहणे. तर हे असे 1 ते 9 नंबरचे उपाय आहेत महादेवाचे. तर ते तुम्ही उपाय करा. 1 ते 9 नंबरचं म्हणजे आपण काय त्याच्यामध्ये भेदभाव करत नाही. मला तर सगळ्या 9च्या 9 ग्रहांना धरून चालायचं आहे, तर मी सगळ्याच ग्रहांना खुश ठेवू चाहतो. पण त्यातल्या त्यात माझे जे मिसिंग नंबर्स आहे, माझ्याजवळ ज्या नंबरची एनर्जी नाही आहे, मिसिंग नंबर म्हणजे काय होतो, तो माझ्याजवळ त्या नंबरची एनर्जी नाही आहे, तर त्या नंबरची एनर्जी मिळवण्यासाठी मला उपाय करणे आहे. तो उपाय म्हणजे काय, तर हे असे एक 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 उपाय. तसंच मारुती रायाचे पण उपाय आहे. तर तुम्ही दर शनिवारी मारुती रायाचं पण जर हे केलं तर 1 ते 9 नंबरमध्ये तुम्हाला तसा तसा फायदा होतो. तर तुम्ही ज्या ज्या देवाचं करता, जसं मी गुरुवारसाठी सांगितले आहेत उपाय, ते 3 नंबरचे उपाय येतात. तर मी पुढील, आता हा व्हिडिओ मोठा होऊन राहिला आहे, तर मी पुढील आठवड्यात जेव्हा पुन्हा रिपीट करेल ना हे Learn and Earn concept, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला इतर जे नंबर्स आहेत त्या एक एक नंबरचं तुम्हाला सिक्वेन्समध्ये सांगून देईल. हे रिपीट करेल थोडंसं 1 ते 9चं आणि सिक्वेन्समध्ये तुम्हाला उपाय सांगेल. तर ते तो उपाय करा. आणि माझा नेहमी अशीच इच्छा राहील की माझे जे व्ह्युअर्स आहेत त्यांनी आनंदित राहावं, त्यांचे जे यातना आहेत, त्रास आहेत ते कमी व्हावे आणि ते सुखी राहावे, सुख समृद्धी शांतता मिळावी. सध्याची परिस्थिती कठीण आहे, तर त्यामुळे सगळ्यांनीच आपल्याला जसं जे काही मिळवता येईल ते मिळवण्यासाठी आपण शक्यतो जे काही सहज सोपे उपाय आहेत ते करावे आणि ज्यांच्या क्रिटिकल केस आहेत तर त्यांच्यासाठी ॲडव्हान्स्ड उपाय पण करू शकतात तुम्ही. तर एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. Thank you.